ICC महिला क्रिकेट विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत विजयी झालेल्या भारतीय महिला क्रिकेट संघाचे हार्दिक अभिनंदन. 339 धावांचे महाकाय लक्ष्य, ऑस्ट्रेलियाचा 15 सामन्यांचा विजयी रथ रोखणे हे एक ऐतिहासिक आव्हान होते. पण भारताने केवळ धावांचा डोंगर उलाढला नाही, तर ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच दडपणाच्या जाळ्यात अडकवले. चोकर्स ही अप्रिय लेबल पुसून टाकत हरमनप्रीत कौर आणि जेमिमी रॉड्रिग्ज यांनी शांतपणे शतकी भागीदारी रचली. हरमनप्रीत बाद झाल्यानंतरही संघाची लय बिघडली नाही. ऑस्ट्रेलियाने धीर सोडला, पण भारताने चिकाटी सोडली नाही. दीप्ती, रिचा आणि अमनजोत यांनी 41 चेंडूंमध्ये 65 धावा चोपून काढल्या. आपल्या स्वप्नांमध्ये आणि विश्वचषक ट्रॉफीमध्ये फक्त एक पाऊल आणि प्रतिस्पर्धी आहे. उद्या भारतीय महिला संघ विश्वचषक 2025च्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेच्या आव्हानाला सामोरे जाणार आहे. फलंदाजीतील मोठी भागीदारी असो व गोलंदाजीतील निर्णायक ब्रेकथ्रू, हा सामना दडपणाची लढाई असणार आहे. मी जिंकू शकेन हा आत्मविश्वास आणि देशासाठी खेळतो ही भावना टीम इंडियाला अभेद्य ठेवेल. कोट्यवधी भारतीयांची सदिच्छा तुमच्यासोबत आहे. या फायनलमध्ये इतिहास घडवा. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.